आपण बघतो वजन कमी होत नाही म्हणून बरीच जण चिंताग्रस्त असतात. ही चिंता साहजिक देखील आहे, कारण वजन कमी न झाल्यामुळे, वाढत्या वजनामुळे किती आजार होतात आता हे लपून राहिलेलं नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. तर वजन कमी होणं हे जे आहे ना, याला कुठलाही शॉर्टकट नाही आहे मैत्रिणींनो. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आणि बरेच फॅक्टर्स आहेत आणि प्रत्येक व्यक्तीनुरूप ते वेगळे आहे. आता आपलंच बोलायचं झालं तर हॉर्मोनल इम्बॅलन्स, थायरॉइड या गोष्टींमुळे देखील वजन कमी होत नाही. आपल्या जीवनशैलीचा देखील इथं आपण विचार करणं गरजेचं आहे. आपण जर हलत नसू, चालत नसू, अगदी स्टॅग्नंट असू तरी देखील आपलं वजन कमी होणार नाही. आपली खाण्याची पद्धत, आपण किती प्रमाणात खातोय, कुठल्या वेळेला खातोय, अधूनमधून किती आपण चटरपटर खातो यावर देखील हे अवलंबून आहे. काही गोष्टी या जनुकीय देखील असतात, म्हणजे जेनेटिक फॅक्टर्स देखील असतात, त्यामुळे देखील आपलं वजन कमी होत नाही. योगाविषयी इतका अवेअरनेस भारतात आलेला आहे, परंतु किती जण योगा करतात, किती जण आसनं करतात, किती जण प्राणायाम करतात, नाही करत आपण. योगासनं, चालणं, पळणं, धावणं, ट्रेकिंग या सगळ्या गोष्टी आयुष्यातून कुठेतरी कमी होत चालल्या आहेत. आणि कॉम्पिटिशन, मुलांच्या मागे लागणं, स्वतःला वेळ न देणं, जॉबच्या मागे लागून शरीराची हेळसांड करणं किंवा पूर्ण वेळ जॉबला देऊन शरीराकडे दुर्लक्ष करणं, या सगळ्या गोष्टींमुळे वजन कमी करणं शक्य नाही. त्यामुळे प्लीज जंक फूड खाणं, हॉटेलमधलं खाणं या गोष्टी जर टाळता आल्या तर कमी करा. आणि एक छान संतुलित जीवनशैली म्हणजे सकाळी उठणं ते सकाळी झोपणं हे सगळं कसं बॅलन्स्ड असलं पाहिजे. त्याच्यामध्ये व्यायामाला, सूर्यनमस्कारांना, आसनांना आपल्या जीवनामध्ये प्राधान्य देता आलं पाहिजे. Thank you.